ओंकार तुम्ही पाहत आहात Dhagdhagthi mumbai, अर्थात जनतेच्या न्यायासाठी लढणारं वृत्तपत्र व वृत्तवाहिनी. मित्रांनो, मी नवी मुंबई येथील कोपरखैरणे सध्या उभा आहे आणि येथे स्वराज्य मित्र मंडळ या मंडळाने दरवर्षीप्रमाणे नवरात्री उत्सव साजरा केलेला आहे. आज त्यांच्या मंडळाचा होम आणि महाप्रसादाचं नियोजन या मंडळाने केलेलं आहे. आपल्यासोबत मंडळाचे संस्थापक अध्यक्ष आहेत. सर नमस्कार, काय सांगाल नवरात्रीबद्दल?
सर्वप्रथम सुरू असणाऱ्या नवरात्रीच्या आणि उद्याच्या दसऱ्याच्या सर्व नागरिकांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. सातत्याने गेली 23 वर्ष हा नवरात्र उत्सव इथल्या प्रभागातील आमचे सर्व मुख्य कार्यकर्ते असतील, महिला कार्यकर्ते असतील, युवक कार्यकर्ते असतील, तसेच नागरिकांच्या माध्यमातून हा उत्सव अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो. तुम्ही आता मागच्याच 19 तारखेला बघितलं असेल तर आमच्या लक्ष्मी मातेचं आगमन इतक्या मोठ्या प्रमाणात झालं की अख्ख्या नवी मुंबई नव्हे तर मुंबईसारख्या शहरामध्ये सुद्धा या आमच्या मंडळाचं, आमच्या लक्ष्मी मातेचं नाव गाजलं गेलं. आणि मुंबई महोत्सव ह्या चॅनलमध्ये आणि त्या ग्रुपमध्ये आम्हाला ॲड करण्यात आलं आणि मागच्या लिस्टमध्ये आमच्या या 14वं नाव ह्या कोपरखैरण्याच्या लक्ष्मी मातेचं होतं, त्याचा आम्हाला आनंद आहे.
आज बघायला गेलं तर नवी मुंबईत आणि विशेषतः कोपरखैरण्यामध्ये प्रत्येक सांस्कृतिक उत्सव साजरा करताना आपल्याला पाहायला मिळते. आपण समाजसेवकही आहात, तर काय सांगाल?
खरं तर हिंदू धर्माचं रक्षण, हिंदू धर्माची जतन आणि संस्कृतीची जतन आपण केली पाहिजे आणि तीच परंपरा आपला कोपरखैरणा गाजवतोय असं वाटतंय. कारण तुम्ही बघाल की कोपरखैरण्यामध्ये आता मुंबईसारख्या मोठ्या मोठ्या उंचीच्या गणपती मूर्ती असतील, दुर्गादेवीच्या मूर्ती असतील, म्हणजे मंडळं एवढी छानपणे कार्यरत आहेत की सामाजिक काहीतरी एक चांगला निरोप लोकांना त्याच्यामधून जावा, एक संदेश चांगला द्यावा, असंच त्यांचा उद्देश असतो. मला वाटतं इच्छापूर्ती मंडळ आहे, एकदंत मंडळ आहे, शिवललकार आहे, छकुला म्हणून जे गणपती फेमस आहे, मग अशी मोठी मोठी मंडळं जी कार्यरत आहेत ही फार चांगलं सामाजिक कार्य करतायत. तसेच आता नवरात्री उत्सवामध्ये आमच्याकडे फार चांगलं कार्य होत असतं आणि आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमावर जास्त भर देतो. त्याच्यामध्ये भजन्स असतील, नृत्य स्पर्धा असतील, रील्स स्पर्धा असतील, माताची चौकी असेल, होम हवन असेल, जागरण गोंधळ असेल, महिलांसाठी मंगळागौर असेल किंवा हळदी कुंकू असेल, असे विविध कार्यक्रम 9 दिवसामध्ये आम्ही ठेवतो आणि त्याच्यामधून लोकांना एक वेगळा आनंद भेटतो आणि आमचा पारंपरिक पद्धतीने उत्सव साजरा केला जातो.
आज तुम्ही गेले कित्येक वर्ष सातत्याने नवरात्री उत्सव साजरा करताय आणि आज होमपूजन झालेलं आहे, त्याचसोबत महाप्रसादाचा लाभही सगळे भाविक भक्त घेत आहेत, तर काय सांगाल?
नाही, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अगदी मोठ्या उत्साहामध्ये आता होम हवनाचा कार्यक्रम झालेला आहे आणि थोड्या वेळामध्ये महाप्रसादासाठी इतकी गर्दी होईल की कोपरखैरणेमधील सर्व मंडळांच्या व्यतिरिक्त ह्या मंडळामध्ये एक वेगळी ह्या मंडळाची ओळख निर्माण झाली आहे. त्याच्यामुळे इकडे सातत्याने गर्दी असते आणि महाप्रसादाचा लोक लाभ घेतात, कारण आमच्या देवीचं महात्म्यच एवढं आहे की हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी अशी टॅगलाईन लोकांनीच उपमा दिलेली आहे. त्याच्यामुळं देवीचं महात्म्य असल्यामुळे जनतेचा प्रवाह खूप जास्त आहे.
हाकेला पावणारी नवसाला धावणारी अशी स्वराज्य मित्रमंडळाची माऊली आपण पाहिलं. सुंदर अशा पद्धतीने सांस्कृतिक उत्सव या कोपरखैरण्यात साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा ओमकार धोप, धन्यवाद.